शिराळा तालुक्यातील चांदोली अभयारण्य हे पंधरा ऑक्टोबरपासून पर्यटकांसाठी खुलं करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. अभयारण्य हे पंधरा ऑक्टोबरपासून पर्यटकांसाठी खुलं करण्यात आलं आहे. पर्यटकांना स्वतःचं चारचाकी वाहन असल्याशिवाय अभयारण्यामध्ये प्रवेश दिला जाणार नाही. पर्यटकांना वारणावती इथं अभयारण्याच्या कार्यालयामध्ये पास देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. वारणावती कार्यालयामध्ये युवागृहामध्ये दहा लोकांची राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. युवागृहामध्ये मानसी शंभर रुपये एक दिवसाचा प्रवेश शुल्क आकारण्यात आला आहे. अभयारण्यामध्ये जनीचा आंबा लपनगृह, झोळंबी सडा, जनीचा आंबा टॉवर, झोळंबी विठ्ठलाई मंदिर, जनाईवाडी टॉवर आदी पर्यटन स्थळं आहेत. या परिसरात पाहावयास मिळणार असल्याचं वनविभागामार्फत सांगण्यात आलं आहे. तसंच अभयारण्यात जाण्यासाठी सकाळी सहा वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत तर दुपारी दोन वाजेपासून ते तीन साडेतीनपर्यंत या कालावधीमध्ये पास दिला जाईल असं वनविभागानं स्पष्ट केलं आहे. अभयारण्यामध्ये पार्टी करणं, दंगा करणं, प्लास्टिक वस्तू टाकणं आदींना अभयारण्यामार्फत प्रतिबंध घालण्यात आला आहे. अभयारण्यामध्ये प्रवेश करताना या अभयारण्याचे गाईड शुल्क तीनशे रुपये भरणं पर्यटकांना बंधनकारक आहे.